आणि मंडळी, खूप दिवस झाले व्लॉग पोस्ट नाही करू शकले, कारण इथं सारखा आवाज येतोय. आत्ता थोडंसं शांत आहे. आणि शिवम आणि आम्ही दोघं चाललेलो आहे गणपतीला. गणपतीला म्हणजे दगडूशेठला. खरं तर खूप गर्दी म्हणून माझी इच्छा नाही आहे जायची, पण आता शिवममुळं जायची वेळ आहे. मुलांसाठी जायलाच पाहिजे. तर माझा ड्रेस दाखवते मी तुम्हाला एकदा फायनल. तुझ्या प्रेमाचे किती त्याला मी अठरा कळ्या लावलेल्या आहेत, अठरा. ओके, शिवमच्या संगच निघाल्यात कुत्रे. झेड प्लस सिक्युरिटी आमच्या शिवमची. Bye bye. तर आज आपण जाऊयात गणपती बाप्पाच्या दर्शनाला. लग्नाला आमच्या अठरा वर्ष झालेली आहेत, पण कधीच मी यांच्याकडे हट्ट केला नाही की मला जायचं आहे गणपती पुण्यामध्ये गणपती बघायला. आम्ही एवढं खेडेगावातले असूनसुद्धा मी कधी हट्ट केला नाही. आणि हे आणि मला गर्दीमध्ये आवडतही नाही जायला. आणि आम माझं घरच्या बाप्पा बघा, गणपती बाप्पाचं कुठलंही दर्शन घेतलं तरी भावना आणि श्रद्धा तिथंच पोचणार आहे. मग ते दगडूशेठ असो किंवा लालबागचा राजा असो किंवा आपल्या घरचा बाप्पा असो, भावना तेच आहेत आणि प्रेम तेच आहे आणि बाप्पा तोच आहे. म्हणून मला आवडत नाही बाहेर खरं सांगायचं तर कुठल्या गर्दीत जाऊन दर्शन घ्यायला. पण बाप्पा श्रद्धास्थान आहे दगडूशेठ इथलं पुण्यातलं. म्हणून मग शिवमच्या हट्टाखेरीज तो रात्रभर झोपला नाही. मम्मी मला जायचं, मम्मी मला जायचं. मित्रांसोबत त्याला पाठवायला माझी इच्छा नव्हती. आणि मग त्याच्या हट्टापायी मी बाप्पा बाप्पाच्या दर्शनासाठी आम्ही दोघं गेलो. इतकी अशी काही गर्दी नव्हती, दहा पंधरा मिनटात आमचं दर्शन झालं. आणि दरवेळेस तरी बाप्पाचं दर्शन असं लांबून होतं, पण काल जे दर्शन झालं ना, अगदी म्हणजे एकदम जवळून असं दर्शन झालेलं आहे बाप्पाचं. आणि मी नेहमी आम्ही प कधी खरेदीला पुण्यात वगैरे गेलो तर बाप्पाचं दर्शन घेऊन येतोच दगडूशेठच्या. इथं अथर्वशीर्ष पठण चाललेलं होतं. आणि दुसरं म्हणजे बा कायम आम्ही दर्शन घेतो बाप्पाचं गेल्यावर. पण याआधी मी म्हणजे ज्या वेळेला मी प्रेग्नंट होते त्यावेळेला माझ्या आईची इच्छा व्हावी की माझ्या पोरीला मुलगा व्हावा, कारण माझी अवस्था खूप बिकट होती, अवस्था वाईट होती. त्यामुळं माझ्या आईला वाटायचं की मला मुलगाच व्हावा. म्हणून माझ्या आईने नवस केला होता की माझ्या पोरीला मुलगा होऊ दे म्हणून. मग माझ्या आईनेच त्याच्या वजना इतके पेढे इथं दगडूशेठला आईच आई आणि दादा म्हणजे माझे वडील रिक्षा करून घेऊन गेले त्याला. आणि तिथं त्यांनी पेढे म्हणजे साडेतीन किलोचा होता शिवम, तेवढं त्यांनी प दाखवलं. आणि ते त्यांनी नवस फेडून टाकला होता तिथला गणपती बाप्पाचा. त्यानंतर हा गंध लावून घेतला. गंध लावलेले लावणारे काका होते ना, त्यांनी गटका तंबाखू खाल्ली होती, म्हणून त्यांना बोलत होते की तंबाखू खाऊ नका. आता हे लेकरू बघा आणि बाई बघा, ही बाई इतकी सुंदर दिसत होती की मला तिच्याबरोबर व्हिडिओ काढायला आणि म्हणजे हे करायला मला आवरलं नाही. मग काढला मी व्हिडिओ तिच्यासोबत आणि आम्ही नंतर तिथं गेलो. इतके गणपती बाप्पा आहेत की इथून तिथं, तिथून इथं भरपूर सारे गणपती आहेत. त्यामुळं मला तर कुठले कुठले माहिती पण नव्हते, कारण पहिल्यांदाच मी गणपतीचं दर्शन घ्यायला गेले होते पुण्यामध्ये.
काय बोलती मम्मी?
आणि हे इथं काय वेगवेगळं काय जटा मंदिर आणि काय काय लय काय काय केलं होतं. आता हे इथं कलश ठेवला होता, ह्याच्यामध्ये पडून माझा डॉलर त्यात पडला, पण त्यासोबतचे दोन डॉलर मी बाहेर फेकले. असा उद्योग मी केलेला आहे. त्यानंतर मग शिवमनेही टाकून पाहिला त्याच्यावर आणि मग नंतर आम्ही गेलो आतल्या मंदिरामध्ये. आता व्हिडिओ थोडासा मागं पुढं, त्यात व्हिडिओ काही इंस्टाग्रामचे आहेत आणि काही व्हिडिओ यूट्यूबचे आहेत, त्यामुळे थोडंसं उभा आडवा होतोय, तुम्ही मला समजून घ्या. आणि मोठा ब्लॉग यासाठीच मला म्हणजे खूप या एवढ्या नवरा एवढ्या ह्याच्यामध्ये खूप काम पण पडतंय आणि खूप हे होतं आहे, त्याच्यामुळं काही हे होय नाही, व्हिडिओ रोज अपलोड करणं होय नाही. रात्री झोपायला उशीर होतोय, सकाळी उठायला उशीर होतोय, त्यामुळं रोजचे रोज व्हिडिओ मोठे मोठे व्हिडिओ मला यूट्यूबला अपलोड करणं होत नाही आहे. पण खरंच खूप छान वाटलं गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याच्या नंतर. शिवमलाही खूप छान वाटलं. येताना आमच्या दोघांचं थोडंसं भांडण झालं ते रिक्षावाल्यामुळं. मी रिक्षावाल्याला उद्धटपणे बोलले, तोही मला उद्धटपणे बोलला, त्यामुळं आमच्या दोघांचं, आणि ह्याला आवडत नाही दुसऱ्यांना बोललेलं, पण आता माझा स्वभाव आहे ना. रिक्षावाल्याने आम्हाला एक लोकेशन दाखवलं आणि सोडलं एकीकडं, मी कसं काय गप्प बसन सांगा बरं, खरं की नाही सांगा. असं असं उद्योग झालेला आहे. मग तिथून आम्ही आलो बाहेर. या मंदिरातून बाहेर आल्याच्या नंतर परत इथल्या बाकीच्या बाकीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि इथून गेलो मंडईमध्ये. मंडई मला वाटतं ह्याच्या आधी आम्ही मंडईमध्ये माझ्या आत्या राहती सरस्वती गणपती मंदिरापाशी, तिथं एकदा आम्ही या मंडईत गेलो होतो.
कोथंबीर कितीला आहे हो?
कोथिंबीर साठ रुपये क साठ रुपये आणि ऐंशी रुपये अशी गड्डी होती कोथिंबीरची.
हो, कोथंबीर कितीला आहे?
आता सध्याला खूप महाग आहे. आणि हे कुठल्या तरी मंदिराचा देखावा केलेला आहे, मला इतकं सांगता येणार नाही ह्याच्याबद्दल, पण हेही खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. आणि इथला सरस्वती गणेश म मंदिर तर अर्थातच खूप सुंदरच आहे. या ह्या गणपती बाप्पाचं दर्शन मला वाटतं चौथ्यांदा किंवा पाचव्या पाचव्यांदा मी केलेलं आहे. आता ह्याच्याबद्दल हा व्हिडिओ मी आवर्जून अप यात व्हिडिओ ॲड केलेला आहे. हे जे भांडं आहे ना यूट्यूब म्हणजे शॉपशीला वगैरे तुम्हाला खूप महागमध्ये भेटतं आहे. पुण्यात जावा, हे एकशे ऐंशी दोनशेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. ऑनलाईन काहीही घेऊ नका, मी तर सांगते तुम्हाला, खरंच ऑनलाईनच्या वस्तू खूप महाग भेटतात आणि साईज मोठी दिसती मोबाईलवर आणि बाहेर आल्यावर साईज अगदीच कमी असती. तिथून पुढं तुळशीबागेत गेलो, तुळशीबागेतही खूप सारे गणपती होते आणि जो तुळशीबागेतला मेन बाप्पा होता तो इकडे होता. इथं आरती चालली होती, मग थोड्या वेळ आरती वगैरे घेतली आणि सकाळी लवकर गेल्यामुळं आता कधी घरी येईल असं मला तरी झालं होतं. पण शिवमची इच्छा की सगळ्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं. हा तुळशीबागेतला मेन गणपती आहे. मग गुरुजी तालीम मंडळाचा इथल्या एका गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. मग आता पेटपूजा तर झालीच पाहिजे. मग थोडासा वडा मी पॅटीस खाल्ला आणि शिवमने वडापाव खाल्ला. आणि कर कधीच आम्ही बाहेर गेल्यावर काही खात नाही, पण आता शिवम असल्यामुळं खावंच लागतं. मग नंतर रिक्षा बुक केली आणि रिक्षा बुक केली आम्ही आणि आम्ही दोघं घरी आलो. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.